जा.
वरती जायचं?
हो. कसलं भारी आहे. चल आपण इथे बसू.
हिथं असतं का?
मग
तिथं मसूद तिथं दगडाच्या इथं.
चल. भारी आहे सगळं.
मग कस काय वाटतंय?
मग काय भारी वाटतंय. ते बसते. मग कसलं भारी आहे. लांब लांब पर्यंत कोणी दिसत नाहीये.
कोणी असतं तर आपण कशाला इथं आलो असतो?
आ
कोणी असते तिथं कशाला आलो असतो आपण?
हम्म. मी पुढच्या वेळेला आले ना की मला वर घेऊन जा.
कधी येणार तू पुढच्या वेळेस? पण पुढच्या वेळेस यायला कशाला, इथंच थांबली बरं वाटतं, छान वाटतं.
नवऱ्याने सोडलं तर नको बाबा, माझा नवरा ओरडेल मला.
ओरडतो म्हणजे काय ठळ ठळ बोंबलतो काय तो? मग
चांगलं बोल ना तू त्याच्याबद्दल.
तूच सांगते नवरा ओरडला असं बोंबलतो काय, मला वाटलं.
ओरडतो, चुप बस. बरं जाऊ दे, इतके लांब आणलंयस तर माझ्यासाठी काय आणलं नाही का तू?
मी एवढं स्वतः आलोय तर म्हणलं का काय वाटतं बरं, काय आणलं असेल मी?
का? अच्छा आणलंय का म्हणजे?
हा नाही आणलं तर आहेच, पण काय वाटतं
का आणलंयस? चॉकलेट?
गेस करते.
मग काय?
अजून अजून काय? हा तरी म्हणलं मुलींना चॉकलेट आवडतात,
गुलाब, thank you.
तुझ्यासारखंच गुलाबी गुलाबी बघ.
हो ना, माझा नवरा असता ना अख्खा गुच्छा आणला असता. हा
हम्म काय
काय नाही म्हणलं, माझा नवरा असता तर अख्खा गुच्छा आणला असता, आणि ते पण लाल गुलाबाचा.
हम्म तेवढं वागलं असतं ना त्याचं. एवढं काय लागतं? एवढं एक एका गुलाबाचं हे होत नाही त्याचं, मन भरत नाही का?
तू चिडतो का त्याच्यावर सारखा?
मग आता मी आलोय ना इथं,
मग
म्हणजे मी मी कशाला आलो मग इथं? जख मारायला आलोय का मी इथं?
सारखं चिडत असतो. चॉकलेट मला खूप आवडतंय चॉकलेट. Thank you.
आवडली?
हो खूप.
आवडली ना
हा
कॅडबरी?
ए का?
आता मला काय माहिती कोणती आवडेल तुला.
ऐ ग thank you.
अजून पण आवडत असतील ना भरपूर.
ऐ ग thank you thank you thank you, खूप thank you. माझा नवरा जर असता ना अख्खा बॉक्स आणला असता चॉकलेट.
मी काय जख मारायला आलोय की का जाऊ उठून का तुझा ती उठून?
मी पण नाही जाणार, तू पण नाही जायचं.
मग नवराच काय भूषण सांगते आणले ना, म्हणजे मी दिलेलं तुला पटलं नाही का?
आहे माझा नवरा. अरे माझा नवरा आहे भूषण सांगण्यासारखा, म्हणून सांगते.
आले
चांगला आहे तो खूप.
बरं हा तू बोल ना, काय झालं?
बोलायसारखं ठेवलं काय तू माझ्याकडं?
चिडणार आहे का तू आता?
एवढं सगळं आवडतंय.
हो खूप.
मी नाही आवडलो तुला कधी?
हा अरे तू तर खूप आवडतो, पण चॉकलेट जास्त आवडतात.
मी आवडतो तुला, तसं नाही आवडलो कधी?
हम्म. म्हणजे
आता तुला कळून न कळल्यासारखं कळायचं असेल तर मी काय बोलू शकतो?
मला खरंच नाही कळलं.
नाही ना कळायचं तुला.
बरं ऐक, लग्न तू इतक्या साईडला का होता?
हं.
सगळ्यांमध्ये का नव्हता मिक्स होत?
तुला दिसलो मी
दिसलं की हा तिकडे पार लांब बसला.
कुठं बसलो होतो? कोपऱ्यात बसलो होतो ना? तुला तेवढंच दिसलं असं नाही ना?
हम्म.
मनात काय चाललं कधी कळायलाच नसेल ना?
आता काय तुला कोणी काय बोललं होतं का तेव्हा?
मला एक सांग, तू शिकली ना, कॉलेज केलंय ना, मनात भावना आहेत का तुला?
हो आहेत की.
मग तुला कधी कळलंच नाही का? का कळून घ्यायचं नाही तुला तसं सांग.
कळून दाखवले असतं तर कळलं असतं ना. कळून दाखवलंच नाही तर काय बळा बळा कळतील?
म्हणजे माझंच काहीतरी चुकलंय ना?
कसल्या भावना, कसलं काय? मी तुला काय विचारते, तू काय सांगतोय?
काय काय बसलो मी तुटाक, मला वाटलं लय तुटाक बसावं, जेवायला वाढलं की जेवण जेवून जावं लग्नातून.
तुला
बुंदी खायची होती ना मामाच्या पोरीची.
तू पण माझ्या आत्याचा मुलगा आहे ना.
आहे ना, तुला कळलं ना?
हम्म.
तुला लांबचा कसं काय पटला? काय आवडलं बरं त्याच्यातलं? असं काय आवडलं तुला? आता तू नवऱ्याचं एवढं सांगत ना, तुम्हाला काय आवडलं सांग.
काय आवडलं? खूप आहे त्याच्यात आवडण्यासारखं. दिसायला किती छान आहे तो, बोलतो कसलं बघितलं ना तू?
नाही ना, मग आता मला मी कशाला बघतोय त्याला? तू सांग की. तू आज एवढं सगळं सांगते, तू तेवढं सांगायचं काय?
अरे तो खूप भारी बोलतो, खूप भारी बोलतो आणि खूप भारी येतो.
ओरडतो ना असा ठाय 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 ठाय.
तू त्याच्याबद्दल सारखं वाकडं बोल नका.
मग तू ब- ब- खूप भारी बोलतो म्हणजे याची जगावेगळं असं काय बोलतो मला ते तरी कळू दे. काय काय गुलाबाचं फुल देऊन काय म्हणतो?
गोड बोलतो माझ्याशी,
देतो ना ते गुलाबाचं फुल, गुच्छ देतो ना तुला.
ते मी नाही सांगू शकत.
म्हणजे मला कळणार नाही ना तू काय सांगते ते. एवढं भाषेत बोलते तू वेगळा काहीतरी.
तू सारखं त्याला बोल नको, तो खूप चांगला बोलतो, खूप गोड बोलतो माझ्याशी.
मग तुम्ही फिरायला कुठं कुठे गेले? लग्न झालं ना तुमचं, फिरायला गेले का?
वेळ कोणाला मिळालाय फिरायला?
जेजुरीला नाही गेले काय?
गेलो की.
मग
पण अरे काय झालं, त्याचा पायच मुरगळला होता, तोच कसं बसा आला, मला उचलून कधी घ्यायचा.
हा ना, मी तुला उचललेलं असतं, थेट वरपर्यंत नेलं असतं. तू कधी वाटलं नाही का लग्न करावं माझ्याशी? मी लांब बसलो ते सगळं दिसलं तुला, कधी वाटलं नाही आवडतो म्हणून, मला तू आवडत असेल म्हणून?
तू बोललाच नाही कधी की बाई मला तू आवडती, माझ्याशी लग्न करशील का?
अरे
बोललाच नाही तर कसं कळेल? बोलायला लागतं त्यासाठी.
तू बो- तू तुला तुला कधीच मनात नाही आलो मी तुझ्या, हा तुझ्या मनात कधीच नाही आलो मी.
मला नाही असं कधी डोक्यात आलं.
कसं यायचं?
मला काय वाटलं मी अशी वेंदळी, अशी वेड्यासारखी करत असते, तुला कशाला मी आवडेल?
हा अरे म्हणून तर तू माझ्या मनात भरली होती ना, तू मला आवडायची.
अशी पण लोक आवडतात का?
मग
मला माहितीच नव्हतं. मला वाटलं तू आ- मा- मला काय वाटलं की तुला मी आवडतच नसेल आणि तू नाही का सारखं भांडायचं बघ माझ्याशी, तर मला वाटलं की नसेल बाबा याला आवडत कधी, तर मी कशाला काय बोलू, मग मी नाही बोलले.
हम्म. सगळं तू मनाने ठरवलं एवढं सगळं. एकदा एकदा बोलून बघायला काय वाटलं तुला?
हा.
बोलायचंच ना तुम्हाला माझे.
तुला वाट तू तू बोलायचं ना इतकं जर तुला वाटत होतं तर.
मी स- सगळ्याच्या का- अडचणीत होतो मी. की मामाला काय वाटन, यांना काय वाटन. हा
मग तू बोलला असतं तर काय झालं असतं? आत्ताच तर पोरगा होता माझ्या, दिलं असतं करून.
आता नाही होऊ शकत काही.
आ? काय
नाही कळलं, नाही कळलं.
आता काय?
आता आपल्या दोघात काही होऊ शकत नाही का?
हा, माझ्या नवऱ्याला जर कळलं ना तो इतकं ओरडेल ना, आणि तू असं काही का- काढू नको आणि असे विचार पण डोक्यात घेऊ नको.
तू एवढं सगळं सांगते त्याला?
हो, तो पण सांगतो, मग मी पण सांगते, सगळं सांगतो आम्ही.
उड बर तू जा बरं, लाग लाग चालायला.
का?
दे दे माय कॅडबरी ती दे इकडे चल.
मी नाही देणार.
मग काय काय राव तू तारा लावली रे हे, मला नाही पटत अजिबात हे. हे असलं सांगत असतात का? मी काय डोक्यावर पडलो का लहानपणी?
सगळं सांगतो आम्ही. पण दादा
मग इथं इथं आली तू जख मारायला आली का मग इथं?
चिडू नको हा तू.
मग काय सांगते ते ब- हे गुलाबाचं गुच्छ आणला आणि हे आणलं ते आणलं आमकं आणलं.
फिरायला घेऊन तू काय फिरायला फिरायला घेऊन येताना तू काय भांडायला चिडायला फिरायला घेऊन येतो का मला?
मग फिरायला येताना तू नवऱ्याचं काढायला येते का फिरायला? हा
आता झालंय लग्न तर बोलणार ना.
झालंय लग्न तर मग काय आली माझ्या तार पडायला इकडे? जा पळ, उठ, जा उठ, नाही बसायचं मला, जा जा पाय पाय तपली तू.
जा. मी
तू तुला नसलं जायचं मी जातो मग.
नको ना चिडू, दोघं जाऊ चल.
हम्म. चल परत डोंगरावर तपली तू ये नाही तर काही कर.
तिकडे घेऊन जा मला.
जायचीच ना अजून?
हो चल आता, चिडू नको चिडक्या. धर चॉकलेट खा, मला पण दे. तुम्ही जरा खड्डे बिड्डे बघितले तर बरं होईल.